जे. एस. एस. रायगडचे कार्य कायदेविषयक जनजागृती अधिकार व सन्मानासाठी प्रेरक न्यायाधीश श्री अमोल शिंदे. जिल्हा विधी सेवा प्रकरण जे. एस. एस. रायगडच्या माध्यमातून विधी साक्षरता शिबिर कार्यक्रम संपन्न. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व Jan Shikshan Sansthan Raigadच्या माध्यमातून कर्मचारी, प्रधानमंत्री विश्वकर्मा व आदिवासी विद्यार्थ्यांना विविध सरकारी योजना व कायदेविषयक जनजागृती माहिती देण्याच्या तसेच जीवन मूल्य शिक्षण व एम्प्लॉयबिलिटी स्किल देण्याच्या दृष्टिकोनातून Jan Shikshan Sansthan Raigad येथे दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी सहाण अलिबाग जे.
आपण फक्त अधिकार या विषयाकडे जास्त भर आणि आपले कर्तव्य मात्र विसरून जातो. प्रॉपर्टीमध्ये आपला अधिकार आहे हे बरोबर आहे.
एस. एस. मुख्य कार्यालय या ठिकाणी विधी साक्षरता शिबिर हा उपक्रम राबवण्यात आला. सदर उपक्रमाप्रसंगी कायदेविषयक जनजागृती अधिकार व सन्मानासाठी प्रेरक असल्याचं मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. तर महिला सुरक्षा, लैंगिक छळ यावर ॲडव्होकेट निलोफर शेख यांनी माहिती दिली. तसेच रायगड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे समाजातील दुर्बल व वंचित घटकांना न्याय सेवा देण्यासाठी सदैव तत्पर असल्याचं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष व वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश तथा सचिव माननीय श्री अमोल शिंदे यांनी व्यक्त केले. याच उपक्रमाचा भाग म्हणून Jan Shikshan Sansthan Raigadच्या कर्मचारी, प्रधानमंत्री विश्वकर्मा व आदिवासी विद्यार्थ्यांना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून कायदेशीर नियमांचे मार्गदर्शन विधी साक्षरता शिबिराच्या माध्यमातून करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर व श्री अमोल शिंदे, वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश तथा सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड अलिबाग, ॲडव्होकेट निलोफर शेख, वकील अलिबाग व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये संस्था विविध उपक्रम कायम राबवित असते. याप्रसंगी डॉक्टर विजय कोकणे संचालक, प्रणिता मगर व हिमांशू लाड लेखनिक, Jan Shikshan Sansthan Raigadच्या अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, प्रशिक्षण ट्रेड शिकवणारे प्रशिक्षक सौ अस्मिता भोईर, सौ सोनम मोरे व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.